अ, नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण अ, बघणार आहोत या व्हिडिओमध्ये कोकणातली शेड जी निसर्गाच्या सानिध्यात वसलेली आहे आणि एका बागेमध्ये जी अ, ती शेड आहे, तर ती आपण मुद्दाम या बा बागेमध्ये आलेलो आहोत. या शेड शेडचं बांधकाम जे आहे कशा प्र पद्धतीने केलेलं आहे ते आपण बघणार आहोत. आणि या शेडवरती जे वापरलेलं जे गवत आहे त्याच्यामुळे जी अ, त्या शेडमध्ये अ, पसरलेली जी सावली आहे ती थंड आहे एकदम. ते आपण शेड बघूया कशा पद्धतीने त्याचं बांधकाम केलेलं आहे आणि कशा पद्धतीने अ, शेडच्या चारी बाजूस वातावरण आहे ते आपण बघूया. तर त्या शेडमध्ये आपण आलेलो आहोत, बघू शकता शेडच्या वरच्या बाजूस जे हे बांधकाम आहे जे पूर्ण बांबूचं बांधकाम केलेलं आहे त्यांनी. आणि इथं हे कंदील आहे, बघू शकता, एकदम जुन्या पद्धतीचं अ, म्हणजे जुनी आठवण देखील म्हणू शकता. हे कंदील जे आहे आता सध्या बघायला मिळत नाही जास्त, तर हे ब कंदील देखील इथे लावलेले आहेत. हे बघा, हे वरचं बांधकाम मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे शेडचं बांधकाम अतिशय सुंदर प्रकारे केलेलं आहे आणि हे जे बांधकाम आहे ते बांबूचं बांधकाम केलेलं आहे. इथे कोणत्याही प्रकारचं अ, म्हणजे मोठ्या लाकडांची अ, जी वापर आहे, मोठ्या लाकडांचा वापर तो त्यांनी केलेला नाही आहे त्या शेडसाठी. आणि दो धाग्याने बांधून म्हणजे आपण जे नारळाचे जे काते असतात त्याच्यापासून बनवलेली ही दोरी आहे, तर त्या त्या त्याच्यापासून हे ब बांधकाम केलेलं आहे, बांधलेलं आहे व्यवस्थित. आणि बा ह्या शेडच्या चारही बाजू जर बघितलं तर ही त्यांनी लागवड केलेली आहे. हा इथं झोपाळा आहे दुपारच्या सत्रात आराम करण्यासाठी. इथं खुर्च्या देखील त्यांनी ठेवलेल्या आहेत बसण्यासाठी. आणि एकदम सुसज्ज अशी शेड आहे. तुम्ही कधी आलात तर नक्की या शेड शेडमध्ये व्हिजिट करा, तुम्हाला बघायला मिळेल. <clears throat> कोकणात अशा प्रकारचे शेड्स तुम्हाला कमी बघायला मिळतील. त्या शेडमध्ये मंदिर देखील आहे. ही तुळस, हे बघा, सुखाची खरी व्याख्या काय आहे हे उत्तम उदाहरण.
इथे राहायला नक्की आवडेल अशा वातावरणात आलात तर. आजूबाजूला चारी बाजूस झाडं लावलेली आहेत, त्याच्यामध्ये ही शेड जी आहे ही शेड जी आहे ती त्यांनी बांधलेली आहे. आणि आपण जी शेड बघितली त्या शेडच्या वरच्या बाजूस कौलं न वापरता, म्हणजे मातीची जी कौलं वापरतात ती कौलं न वापरता नॅचरल जो गवत आहे, आपला पावसामध्ये जो गवत तयार होतो, जमिनीतून उगवतो, तर तो गवत इथे कापून त्यांनी वरती टाकलेला आहे. त्याच्याप्रमाणे त्या कारण गरमी होऊ नये यासाठी हे वापरलेलं आहे. आणि आणि जरी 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 जर पावसाळ्यात जरी हा गवत तसाच ठेवला तरी पाणी अजिबात आतमध्ये येत नाही. आणि ही जी शेड आहे ती पूर्ण बांबूची वाप बांबूचा वापर करून तयार केलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी मुद्दाम बनवला होता कारण अशा प्रकारच्या शेड आपल्याला कोकणात कमी प्रमाणात पा बघायला मिळतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय.